ಇವೆಲ್ಲ ಜಾತಿ ದಾಖಲಾ, ಸಂಜಯ್ ಗಾಂಧಿ ಶ್ರಾವಣ ಬಾಳ್ ಯೋಜನಾ ಇಂಥವೆಲ್ಲ ಇವು ಆಮದಾರ್ ಸಾಹೇಬರು ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಮತ್ತೊಂದು ಪ್ರಸ್ತಾವ ಸಂಖ ಊರಿಂದ ಪನ್ನಾಸ್ ವರ್ಷಾಪಾसून संख तालुका व्हावं म्हणून संघर्ष चालू होता. पाठीमाग उपोषण सुद्धा इथं केलेलं होतं, तरी ते प्रस्ताव आज इथं आणखीन एकदा आमदार साहेबांना देत आहे. संतोष कुंभार यांनी या तालुक्याचा संख हा तालुका व्हावा म्हणून निवेदन देत आहेत, तरी आमदार साहेबांनी आपला संखवरती कृपादृष्टी करावं आणि संख लवकरात लवकर तालुका विभाजन करावं अशी संख व संख परिसरातील सर्व एकावन्न गावाच्या वतीनं मी आमदार साहेबांना विनंती करतो. आमदार साहेबांनी कृपादृष्टी टाकावी.
आदरणीय हा आदरणीय व्यासपीठ सर्वांना मी नतमस्तक होऊन ते साहेब, आज खरं तर हे गरीब लोकांचे काय आहे ना, जातीचे दाखला आणि काही त्यांचे कारणास्तव हे आपण तो कार्यक्रम घेऊन हे साजरा करून त्यांना दाखला द्यायला लागले, हे त्यांच्यासाठी हे अत्यंत महत्वाचा दिवस आजचा ठरणार आहे. कारण श्रीमंत लोकांचं सगळं करतात, परंतु गरिबांचं कोण करत नाही. हे एकदम गरीब लोक आहेत. हे गरिबांचा आज तुमच्या हस्ते हे झालं, मला वाटायला लागलं की मी मी ह्या कार्यक्रमामध्ये इथं आलो, माझं जीवन सार्थक झालं असं वाटायला लागलं. कारण गरिबांचं काम हे लई महत्वाचं आहे, हे कोण करत नाही. तुमच्या माध्यमातून आज साकार झाले, हे अत्यंत चांगलं झालं. आणि परवा आपण आमदार साहेब निवडून आल्यापासून आमचे भावना त्यांच्या परत कळवण्यासाठी कित्येक तरी प्रयत्न करतो, परंतु ते आजपर्यंत साकार झालेलं नाही. परवा मी पाच दिवसाचं इथं बेमुदत उपोषण केलो. साहेबांनी येईल असं मी वाट पाहत होतो पाच दिवस, परंतु साहेबांना कारणास्तव यायचं झालं नाही. मी त्याचं मी समजून घेतलो, साहेबांना काहीतरी कामं असेल, त्यांनी याय यायचं जमलं नसेल असं मी समजून घेतलं. तरी सुद्धा साहेब आमचे एक थोडं मागणे आहेत, एकदम छोटे आहेत पण छोटे, परंतु ते पन्नास वर्षापासून आमचे पूर्वज लोके हे वाट पाहून वाट पाहून त्यांनी स्वर्ग लोकाला गेले, परंतु ते काही साकार झालेलं नाहीये. तरी मी आता थोडं आमच्या सुशिक्षित लोकांना हे सांगून आम्ही सगळे एकत्र येऊन तुमच्यापर्यंत आमचा भावना पोहोचून कुठंतरी शक्य झालं तर आपण करून घ्यायचं असं मार्गामध्ये आहे. आमचे संख तालुका हे जाहीर झालं पाहिजे हे आमचे पहिला मागणी आहे सर. आणि बरेच वर्षापासून ह्या भागामध्ये प्यायला पाणी नाही, त्यासाठी आता इथं माडग्यापासून उमदीपर्यंत पूर्ण पाणी गेलेले आहे वड्यामध्ये. आता आमच्या इथं देवनाळला तुम्ही वड्याला सोडलं तर संखचे तलाव भरू शकते. आज सुद्धा संखच्या तलावामध्ये एक टेम पाणी नाही सर, भरपूर म्हणजे या लोकांना अडचण आहे. त्यासाठी वड्यात पाणी तोपर्यंत सोडलं तरी इथल्या लोकांचं काहीतरी कल्याण होतंय. आणि इथं बस स्टँडचा लई गरज आहे, बस स्टँड नाही इथे, त्यासाठी बस स्टँड एक अत्यंत महत्वाचं आहे. साहेबांनी ते मंजूर करतील असे मी आशा बाळगतो. तसेच पोलीस स्टेशन साहेबांनी परवा विधानमंडळमध्ये ते विधान परिषदमध्ये ते हे केले, ते सर्वांनी स्टेटस लावले साहेब. तुम्ही तिथं बोललेले संख गावातले प्रत्येक माणूस स्टेटसला ठेवले होते तुम्ही बोललेलं तेवढं म्हणजे तेवढा अभिमान आहे तुमच्याबद्दल लोकांना. त्यासाठी आता एवढं वर्ष काय चाललंय, खाली काय सरकार असते ते वर नाही, वर काय असते खाली नाही. हे पन्नास शंभर वर्ष असंच झालं, एक वेळा सुद्धा आमचं काम काही सुद्धा चाललं नाही. आता खालीपासून गल्लीपासून दिल्लीपर्यंत भाजपचं सरकार, त्यामुळं आता तरी होईल हे प्रत्येकांची आशा आहे. ह्यावेळी जर नाही झालं तर मग काय कधी सुद्धा होणार नाही. आम्ही असंच आमची पण स्वर्गवासी व्हायचं हे एकच गोष्ट आहे, दुसरं काही होणार नसेल. त्यासाठी आता तुम्ही आणि कोच साहेब हे आमच्या दैवत आहे. आम्ही साक्षात पांडुरंग विठ्ठल तुम्हाला मानतो. तुम्ही काहीतरी आमचे कल्याण करा. तुम्ही आले त्याबद्दल आम्हाला लय अभिमान आहे. तुम मनामध्ये तुमचे घर आमच्या मनामध्ये, तुम्ही वाटपाडीला असेल तरी सुद्धा आम्हाला काही वाईट नाही, आमच्या मनामध्ये तुमचं घर आहे. त्यासाठी तुम्ही, मी हात जोडून साहेबांना पाय पडून विनंती करतो, साहेब हे तेवढे महत्वाचे आमचे मुद्दे आहेत, तेवढं विधानसभेमध्ये मांडून मंजूर करून आणून आमचे गुलाल आणि आमचे छोटे सतत वाजवण्यासाठी त्यांनी काम करतील असे मी आशा व्यक्त करतो. कृषी विभागच्या ऑफिस आहेत, तहसीलदारच्या ऑफिसचे काय झालं साहेब, अफिडेविट इथं आणि स्टाम्प आणायला जातला. मी परवा साहेब पाच दिवसापासून बसून प्रांत साहेबाला मी पाया पडून सांगितलं, साहेब स्टाम्प होणार तरी द्यावं. त्यांनी काय म्हणले, तुम्हाला पंधरा दिवसात देतो म्हणले. आता तीन महिने झाले अजून सुद्धा स्टाम्प होणार नाही. असे बेकार परिस्थिती आमची आहे. त्यासाठी ते राजू पुजारी साहेब पण मगाशी सांगितले, ते वाईट परिस्थिती भयंकर आमचं आहे. त्यामुळे तुम्ही स्पेशली आमच्या कडे लक्ष द्या. आणि सगळे आता जत तालुक्यामध्ये सगळे गाव हे त्यांना समान आहे. उमरीला त्रिभाजन, जत तालुका त्रिभाजन झालं तरी काही हरकत नाही, परंतु संख तालुका झाला पाहिजे असे आमची आशा आहे.
टाइमच्या अभावामुळं थोडं भाषण शॉर्ट करा.
त्यामुळं साहेबांनी माझ आता काय मी मागण्या साहेबांच्या पुढं मागितलेले आहे ते तेवढं मान्य करतील असे मी सर्वांच्या वतीने, संख गावाच्या वतीने मी त्यांना विनंती करून हात जोडून पाया पडून सांगतो, तरी साहेब मागण्या मान्य करतील अशी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद संतोष.
ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಜಾತಿच्या ದಾಖಲಾ ಪಾರ್ದಿ ಸಮಾಜ ತಾಂಡದವ್ರದ್ದು ವಾಟರ್ ಸಲುವಾಗಿ ನಮ್ಮ ತರುಣ ತಡಪ್ದಾರ್ ನೇತಾರದಂತ ನಮ್ಮ ತಾಲೂಕದ ಆಮದಾರಂತ ಗೋಪಿಚಂದ್ ಪಡಳಕರ್ ಸಾಹೇಬ್,
मी आता संघमध्ये आहे.
ಮಾಜಿ ಮಂತ್ರಿ ಪಣನ आणि कृषी राज्य मंत्री सदाभाऊ खोत साहेब,
काही लोक भेटले, त्यांच्याकडं रेशन कार्ड आहे पण धान्य मिळत नाही. तहसीलदार साहेब बोलते जतचे, रेशन कार्डाच्या ज्या तक्रारी आहेत त्याबद्दल त्यांना कॅम्प लावायची विनंती केली आहे. हा बोला साहेब.
हा हॅलो. पुढच्या आठवड्यामध्ये आपण दर शुक्रवारी आपण कसं आयोगाला पाठवतो, तसं पुढच्या शुक्रवारी एक कॅम्प घेऊन टाकू आपण.
हा पूर्ण
ऑपरेटर ऑपरेटर आणि क्लर्क तिथे मध्ये.
संघच्या इथं चौकात कॅम्प लावा आणि सर्व परिसरातल्या लोकांना सांगा.
येस सर, येस सर, आम्ही सूचना देतो आणि या पुढच्या शुक्रवारी घेऊन टाकू कॅम्प.
सर्व आपले कोतवाल तलाठी अण्णासाहेब त्यांना निरोप द्यायला सांगा सगळे सरपंचांना वगैरे.
Yes sir, yes sir.
ठीक आहे, धन्यवाद.
ಅದರಂತೆ ಸನ್ಮಾನ್ಯ ಕೃಷಿ आणि ಪಣನ ರಾಜ್ಯ ಮಂತ್ರಿ, ನಮ್ಮ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ರಾಜ್ಯದ ಮಾಜಿ ಮಂತ್ರಿಯವರ ಚಿರಂಜೀವರಾದಂತ ಸಾಗರ್ ಖೋತ್ ಸಾಹೇಬರು, ನಮ್ಮ ನಿಮ್ಮ ಎಲ್ಲರ ಹೃದಯಾಳು ಹಿರಿಯರಾದಂತ doctor R K Patil sir, ವ್ಯಾಸಪೀಠದ ಮೇಲೆ ಇದ್ದಂತ ಶಿವಸೇನಾ ನೇತೆ ಪ್ರವೀಣ್ ಅವರಾದಿ, ನಮ್ಮ ಉಪದಿಂದ ಆಗಮಿಸಿದಂತ ಶಿಂದೆ ಸರ್ಕಾರ, ಅದರಂತೆ ನಮ್ಮ ದೇಶದ ಸಂರಕ್ಷಣೆ ಮಾಡಿದಂತ ನಮ್ಮ ಮೇಜರ್ ಎಲ್ಲರೂ ಒಟ್ಟು ನಮ್ಮ ವ್ಯಾಸಪೀಠದ ಮೇಲೆ ಕುಳಿತಂತ ಎಲ್ಲರ ಹೆಸರು ತಗೊಳಗಿಲ್ಲ, ಯಾಕಂದ್ರೆ ಟೈಮ್ ಬಹಳ ಅಭಾವ ಅದ.
आदरणीय
ಅದ್ರ ಸಲುವಾಗಿ ಸನ್ಮಾನ್ಯ ವ್ಯಾಸಪೀಠ ಉಪಸ್ಥಿತಿ ಇದ್ದಂತ ಎಲ್ಲ ರೈತ ಬಾಂಧವರು, ಭಾರತೀಯ ಸಮಾಜ ಇರ್ಬೋದು, ಕಡಕ ಲಕ್ಷ್ಮಿ ಇರ್ಬೋದು, ಎಷ್ಟೋ ಅಂತ ಸತ್ರ ಪಗಡಿ ಎಲ್ಲಾ ಜಾತಿಯವ್ರು ಎಲ್ಲರೂ ಇರ್ಬೋದು, ಎಲ್ಲರಿಗೂ ಏನೇನು ಅಡಚಣೆ ಅದ ಅದನ್ನೆಲ್ಲರೂ ಮಾಡಿಕೊಡುವಂತ ಕೆಲಸ ನಮ್ಮ ಗೋಪಿಚಂದ್ರ ಪಡಳಕರ್ ಸಾಹೇಬ್ ಮಾಡೋರು ನಾನು ಟಾಪನಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಮತ್ತೊಂದು ಆಗಲೇ ರಾಜು ಪೂಜಾರಿ ಅವರು ಹೇಳಿದ್ರು, आणि मी आमदार साहेबांना विनंती करतो, आभाळाची वाट बघायचं, डोळ्यात माती खायचं, ह्या भागातील शेतकऱ्यांच्या परिस्थिती झालेल्या आहे. खरोखर भाऊ, आम्ही रविवारी आलो होतो बोटीचे परेडमध्ये, आपण सांगितले विस्तारित योजनेसाठी पाचशे कोटी रुपये कमी पडलेले, ती सुद्धा हिवा आता पावसाळी अधिवेशनामध्ये मंजुरी करून पाचशे कोटी रुपये सुद्धा आणून दाखवले. कोण आणून दाखवले? आमचं तालुक्याची आमदार, ನಮ್ಮ ತಾಲೂಕದ ಆಮದಾರ್ ಧರಣಿ ನೇತೆ ಐದ್ನೂರು ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ಮಂಜೂರು ಮಾಡ್ಕೊಂಡು ಬಂದಾರ. ನಾಳೆ ಬರುವ ಬಾಸ್ಕೆಟ್ಗೆ ವಿಸ್ತಾರಿತ ಯೋಜನಾ ನೀರು ಎಲ್ಲ ಕೆರೆ ತುಂಬುವಂತ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾರ. ಇದು ನನಗೆ ವಿಶ್ವಾಸ ಅದ. ಮತ್ತೆ ಆಮದಾರ್ ಸಾಹೇಬ್ ಮುಂದೆ ಸ್ಪಷ್ಟನೆ ಹೇಳ್ತಾರೆ, ಸಾಹೇಬ್ ಮಾಗೆ ಪುಡಿ ಅಂತ ಬघायचं नाही, फक्त पाणी, शेतकरी जगणे. आज देशामध्ये फक्त आमच्या देशाची दोन डोळा ऐको, जय जवान जय किसान.
जवान आमच्या देशाची संपूर्ण संरक्षण करतात आणि शेतकरी सगळ्यांना अन्न घालतात. हा शेतकऱ्याकडे काही पाऊस नाही, काही नाही म्हणलं तर कोण काय काय करणार सांगा बघू. दोन्ही डोळे गेलं तर काय करणार? पहिले जवान, नंतर शेतकरी. एवढं कृपया करून आपल्याला मी विनंती करतो, ज्या ज्या शेतकऱ्यांच्या जे काय रस्त्याची मागणी असेल, आमचा बोरा शिरसुवांनाची त्यांचा टीम आलेलं होतं साहेब. आपला जे इलेक्शन मध्ये जे काही शब्द दिलेलं होतं, जे काय आम्ही स्वतः कधीतरी काहीतरी कार्यक्रमाला गेलो तर आमच्या डोळ्यातून पाणी येतात. जेवढं काहीतरी तीन चार किलोमीटरची तेवढंच अंतर आहे साहेब. कुठल्याही फंड मधनं लवकरात लवकर तेवढं डांबरीकरण करावं, तेवढं मी विनंती करतो. त्यानंतर राष्ट्रीय राष्ट्रपती अध्यक्ष असेल राकेश कांबळे असेल, त्यांचं सुद्धा मागणी आहे. त्यांचं स्मशानची जागाची ठिकाणी ते काय गार्डन वगैरे करून काहीतरी उद्यान करणार आहे, त्यासाठी आपल्या फंडातून जे काही निधी उपलब्ध होतील तेवढं तुम्ही मदत करावं. एवढं मी जास्त न घेता आता मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.